आमचे साहेब बालाजी सोनवणे साहेब यांनी मला आजारपणामध्ये खूप मदत केलेली आहे आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी हजारोने त्यांची मित्रमंडळी, सर्व नेतेगण, अनेक मान्यवर, उपासक उपासिका या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि मीही माझ्या वतीने सोनवणे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहे. आणि थोडक्यात मी माझं गीत ऐकवणार आहे साहेबांच्या आदेशावरून. भीम ने हमें बलवान बना डाला है, हटा ना पाए ऐसी वो चट्टान बना डाला है. मेरे भीम के संविधान का करिश्मा देखो तो मेरे यारो, एक चाय बेचने वाले को इस भारत देश का पंतप्रधान बना डाला है. विषय सुंदर सा है. बिछड़ा यार मिला दे ओए रब्बा, बघा विषय काय आहे. घेन जातीचा सुड, घेन जातीचा सुड, घेन जातीचा सुड, भीमे कटात लढ, भीमे कटात लढ, घेन जातीचा सुड, भीमे कटात लढ, त्या जातीच मढ जळण्या होता पुढ, त्या जातीच मढ जळण्या होता पुढ, त्या मनुच कापलं. तुम्ही काय म्हणायचं? नाक हो. सर्वांचा आवाज आला पाहिजे. मी म्हणणार त्या मनुच कापलं, तुम्ही म्हणायचं नाक हो. घेन जातीचा सुड, भीमे कटात लढ, घेन जातीचा सुड, त्या जातीच मढ जळण्या होता पुढ, त्या मनुच कापलं, त्या मनुच कापलं नाक हो, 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 त्या मनुच कापलं नाक हो. अवदसा ऐशी होती पाखंडी, अवदसा ऐशी होती पाखंडी, चार वर्णाची ती उतरंडी, ती उतरंडी, चार वर्णाची ती उतरंडी, ती उतरंडी. बघा, एक कलाकारांना कलावंतांची जाणीव आहे. आपल्या सर्वांच्या परिचित असलेले आदरणीय, ज्यांनी संपूर्ण कलावंतांना आपल्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केलेलं आहे, असे आपले यूट्यूब चॅनलचे विश्वास डी गायकवाड यांच्या वतीने या गीतासाठी 500 रुपयाची भेट आलेले आहे. धन्यवाद. अवदसा ऐसी होती पाखंडी, अवदसा ऐसी होती पाखंडी, चार वर्णाची ती उतरंडी, ती उतरंडी.
तिला ती नव्हती रीत, साधण्या बहुहित भीमाने केली चित. तिला ती नव्हती रीत, साधण्या बहुहित भीमाने केली चित. बसला बसला तिला भीमाचा, बसला तिला भीमाचा धाक हो, त्या माणूस कापलं नाक हो, त्या माणूस कापलं नाक हो, त्या माणूस कापलं नाक हो. केलं जातीचं सुड भीमेकटाच लढ, त्या जातीचं बड जाळण्या होता पुढ, त्या माणूस कापलं नाक हो, त्या माणूस कापलं नाक हो, त्या माणूस कापलं नाक हो, त्या माणूस कापलं. आमचे बंधू शैलेश यांच्या वतीने सप्रेम भेट आलेले आहे, आभार व्यक्त करत आहे, धन्यवाद.